अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व इच्छा पूर्ण करोत एवढी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. मग तर बघा, 30 नोव्हेंबर 2024 वार शनिवार. खरं तर आज शनिवारच्या दिवशी सकाळी 10 वाजून 29 मिनिटांनी अमावस्येचा प्रारंभ सुरू झालेला आहे. बघा, शनी ज्याला आपण दर्श अमावस्या असं म्हणतो, दर्श अमावस्या सुरू झालेली आहे. उद्या 1 डिसेंबर 2024 बरोबर 11 वाजून 17 मिनिटांनी ही अमावस्या समाप्त होणार आहे. जी अमावस्या सूर्याने पाहिलेली असते ती अमावस्या उपाय आणि सेवा करण्यासाठी गृहीत धरली जाते. आपल्या हिंदू पंचांगानुसार उदय तिथीनुसार आपण पौर्णिमा आणि अमावस्या साजरी करत असतो. त्यामुळे आज जरी अमावस्या सुरू झालेली असली तरी उद्याच्या दिवशी आपल्याला अमावस्या जी आहे ती साजरी करायची आहे. बघा, <clears throat> ही अमावस्या या 2024 मधील शेवटची आणि अत्यंत महत्त्वाची आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच अमावस्या तिथीला करावयाचे काही विशेष उपाय सांगणार आहे, विशेष सेवा सांगणार आहे. बघा, उद्याच्या दिवशी तुम्हाला पवित्र स्नान करायचं आहे. अंघोळीच्या पाण्यात या काही वस्तू घालायच्या आहेत. नकारात्मकता, इडापिडा, क्लेश, कलह दूर करण्यासाठी हे काही विशेष प्रभावी उपाय करायचे आहेत आणि त्यासोबत लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी उद्याच्या दिवशी तुम्हाला या एका ठिकाणी दिवा लावायचा आहे. अमावस्येचा दिवस हा नकारात्मकता दूर करण्यासाठी, अमावस्येचा दिवस हा घरातील इडापिडा घराच्या बाहेर काढण्यासाठी जितका महत्त्वाचा असतो तितकाच महत्त्वाचा हा दिवस घरात लक्ष्मीला स्थिर करण्यासाठी आणि माता लक्ष्मीला घराकडे खेचून आणण्यासाठी असतो. बघा, अमावस्या तिथी ही माता लक्ष्मीसाठी समर्पित आहे. त्यामुळे या दिवशी माता लक्ष्मी प्रिय असणारे ज्या ज्या सेवा करता ह्या सगळ्या सेवा खरं तर उच्च कोटीच्या मानल्या जातात. त्यापैकीच काही सेवा मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे उद्याच्या दिवशी आपल्याला आपल्या घरातील केर कचरा, घरामध्ये असणारी अस्वच्छता, कुठेही जाळे जळमट झालेली असतील, हे सगळं घराच्या बाहेर काढायचे. घर पूर्ण जे आहे ते स्वच्छ करायचे, साफ करायचंय, नीट नेटकं करायचंय. ठीक आहे. सकाळी उठल्यानंतर सगळ्यात पहिले घराची स्वच्छता करा. यानंतर <clears throat> उद्या आपल्याला अंघोळीच्या पाण्यात या काही वस्तू घालायच्या आहेत. यापैकी सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे जे अंघोळीचं पाणी आहे त्यामध्ये तुम्हाला थोडंसं गोमूत्र घालायचं आहे, थोडं गंगाजल घालायचं आहे. ज्यांच्या घरात पंचगव्य आहे त्यांनी एक अर्धा चाकण पंचगव्य घालायचं आहे, चिमूटभर काळे तीळ घालायचे आहेत, थोडे काळे मिरी टाकायचे आहेत. हे सगळं मिक्स करायचं आहे आणि या पाण्याने उद्याच्या दिवशी आपल्याला पवित्र स्नान करायचं आहे. अंघोळ करत असताना तुम्हाला तुमच्या गुरूंचा जप करायचा आहे. लक्ष्मीचा करू शकतात, श्री स्वामी समर्थ म्हणू शकतात किंवा मग तुम्ही महामृत्युंजय मंत्र ओम त्र्यंबके यजामहे सुगंधी पुष्टिवर्धनम उर्वारुक्ष्म बंधना मृत्युमोक्षम अमृतात हा मंत्र म्हणू शकता.
<clears throat> जप मंत्र स्तोत्र करत पवित्र स्नान करायचंय. स्वच्छ सुंदर स्नान झालं की त्यानंतर घरात तुम्ही जी लादी फरशी पुसणार आहात त्या पाण्यामध्ये तुम्हाला एक चिमूटभर हळद, चिमूटभर मीठ आणि त्याच्यामध्ये थोडं गोमूत्र घालायचंय. याच पाण्याने जर उद्याच्या दिवशी तुम्ही फरशी पुसली तर घरामध्ये कधीही नकारात्मकता येणार नाही, घरात कधीही दारिद्र्य वास करणार नाही, घरातील इडा पिडा क्लेश कलह हे सगळं घराच्या बाहेर जाईल आणि तुमच्या घरामध्ये नेहमी सकारात्मकता येईल. <clears throat> यानंतर आपल्याला तुळशीला हळद मिश्रित असणारं पाणी अर्पण म्हणजे तीर्थ अर्पण करायचंय. थोडं एका चिमटीने तुम्हाला एका ग्लासमध्ये पाणी घालायचंय आणि हे मिक्स करून हळदीचं पाणी मिक्स करून तुम्हाला ते तुळशीला अर्पण करायचं आहे. यानंतर आपल्याला घराच्या उंबरठ्याला हळदीचं लेपन करायचं आहे. इतकं सगळं करून झालं की त्यानंतर आपल्याला जिथे कुठे पिंपळाचं झाड असेल, बघा पिंपळाच्या झाडावरती देवी शक्तीचा वास असतो, पिंपळाच्या झाडावरती पितरांचा वास असतो आणि अमावस्या तिथीला हे जे पित्र आहेत या झाडावरती खूप जागृत असतात. त्यामुळे असंख्य लोक अमावस्या तिथीला पितरांच्या ऋणांतून मुक्तता मिळवण्यासाठी किंवा पितृदोष नष्ट करण्यासाठी याच पिंपळाच्या झाडाची पूजा करतात. पितृदोष एकदा पाठी लागला तर अडथळे अडचणी सुटत नाही. प्रत्येकाच्या आयुष्यात प्रत्येकाच्या कुंडलीत थोडा का होईना, लहान का होईना किंवा बऱ्याच वेळा मोठा का होईना पितृदोष हा असतो. पितृदोषातून निवारण करण्यासाठी अमावस्या ही सर्वात प्रभावी तिथी असते. म्हणून उद्याच्या दिवशी कुठल्याही पिंपळाच्या झाडाजवळ जायचं आहे. पिंपळाच्या झाडाजवळ गेल्यानंतर सगळ्यात पहिले तिथे मोहरीच्या तेलाचा एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. त्यानंतर एक चिमूटभर तुम्हाला काळे तीळ पिंपळाच्या झाडाला अर्पण करायचे आहेत. पिंपळाच्या झाडाला तुम्हाला साखरेचं गोड पाणी अर्पण करायचं आहे. तिथे कुठेही मुंग्या वारूळ असतील, किडे वगैरे असतील तर त्यांच्यासमोर तुम्हाला रवा आणि साखर त्यांना खाऊ घालायचं आहे. पिंपळाच्या झाडाला प्रदक्षिणा घालायच्या आहेत आणि त्यानंतर घरी यायचं आहे. हा उपाय प्रत्येक अमावस्येला करायचा. याने कितीही प्रखर, कितीही मोठा असणारा पितृदोष जो आहे तो दूर होत जातो, नष्ट होत जातो. परिणामी अडथळे, अडचणी, विघ्न दूर होत जातात आणि आयुष्यामध्ये यशाची प्राप्ती होत जाते. हे झालं की त्याच्यानंतर लक्ष्मी स्वरूप किंवा लक्ष्मी सेवा आपल्याला करायच्यात, म्हणजे लक्ष्मीला प्रसन्न करणाऱ्या. त्यापैकी सगळ्यात पहिली सेवा आहे श्रीसुक्तम. तुम्हाला 16 वेळा माता लक्ष्मीचा श्रीयंत्र किंवा मूर्ती असेल तर त्यावरती 16 वेळा कुंकवाचं अर्चन करायचं आहे आणि तुम्हाला 16 वेळा श्रीसुक्तम म्हणायचं आहे. ही पहिली सेवा. त्यानंतरची दुसरी सेवा आहे, तुमच्या देवघरात माता लक्ष्मीची मूर्ती किंवा श्रीयंत्र असेल तर त्याच्यासमोर तुम्हाला 21 लवंगा अर्पण करायच्या आहेत. 21 वेळा महालक्ष्मी अष्टकम म्हणायचे. सगळ्यात पहिले लवंग हातात घ्यायची, माता लक्ष्मीचं महालक्ष्मी अष्टकम म्हणायचं. नमस्ते सु महामाये श्रीपीठे सुरपूजिते शंकरचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमस्तुते.
हे महालक्ष्मी अष्टकम म्हणून झालं की त्यानंतर ही जी लवंग आहे ही माता लक्ष्मीला अर्पण करायची. पुन्हा दुसरी लवंग घ्यायची, पुन्हा महालक्ष्मी अष्टकम म्हणायचं, इच्छा व्यक्त करायची आणि ही लवंग माता लक्ष्मीला अर्पण करायची. अशा घेतलेल्या 21च्या 21ही लवंगा महालक्ष्मी अष्टकमाचं पठण करून इच्छित मनोकामना व्यक्त करून तुम्हाला माता लक्ष्मीला अर्पण करायच्या आहेत. ठीक आहे. आणि अमावस्या तिथी संपली की त्याच्या दुसऱ्या दिवशी ह्या 21 लवंगा एका लाल रंगाच्या कापडामध्ये घट्ट बांधून त्या आपल्या तिजोरीमध्ये किंवा आपल्यासोबत ठेवायच्या आहेत. याने नेहमी तुमच्या घरात धनाची आवक वाढती राहील, लक्ष्मी नेहमी तुमच्या घरामध्ये प्रसन्न राहील. यानंतरची तिसरी सेवा जी आहे ही नकारात्मकता, इडापिडा, क्लेश, कलह दूर करण्यासाठी आहे, ती म्हणजे दहीभात. उद्या अमावस्या तिथीला आपल्याला दहीभाताचा उतारा करायचा आहे. आता बऱ्याच लोकांना माहिती असेल, बऱ्याच लोकांना माहिती नसेल, पण मी कसा करते ते तुम्हाला सांगते. अमावस्या तिथीला रात्री एक 9-10च्या सुमारास, सॉरी 9 ते 10च्या सुमारास तुम्हाला एक मूठभर तांदूळ घ्यायचा आहे. तो एका टोपामध्ये घालायचा आहे, धुवायचा नाही, काहीच नाही, फक्त तो टोपात घालायचा आहे एका पातेल्यामध्ये. थोडं पाणी घालायचं, मीठ हळद काहीही नाही, फक्त तांदूळ पाणी घालायचं, भात शिजवून घ्यायचा. एका पुठ्ठ्यावर किंवा यूज अँड थ्रोवाला कुठलाही एखादा प्लेट असेल त्यामध्ये हा भात शिजला तर तो काढून घ्यायचा. त्यावर एक चमचाभर अंबड दही घालायचं, त्यावरती थोडंसं तुम्हाला काळे तीळ घालायचं आहे, काळी मोहरी घालायची आहे, एक लिंबू कापायचं, लिंबाचे जे 2 भाग होतील हे पण त्या भातावरती ठेवून द्यायचे. आणि त्याच्यानंतर हा दही भाताचा जो उतारा आहे तो दोनही हातात घेऊन मुलांवरून, घरातील प्रत्येक सदस्यावरून ओवाळायचा, उतरवायचा आणि घराच्या बाहेर नेऊन तो ठेवून, दक्षिण दिशेला घराच्या बाहेर नेऊन तो ठेवून द्यायचा. जर हा दही भाताचा उतारा प्रत्येक अमावस्येला किंवा अगदी 1-2 अमावस्येला तुम्ही केला तर तुमच्या घरातील क्लेश कलह दूर होतील, विघ्न नष्ट होतील, घराची प्रगती होईल, घरातील अडी अडचणी नष्ट होऊन तुम्हाला पितरांचा दोष असेल तर त्या पितरांच्या दोषातूनही तुमची मुक्तता होईल. साधे सोपे छोटे मोठे उपाय सगळे सांगितलेले आहेत. उद्याच्या दिवशी ह्या सेवा हे उपाय नक्की करा आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा.